येवला तालुका व शहर काँग्रेस कमिटी तर्फे माननीय खासदार राहुलजी गांधी यांच्या वाढदिवसानिमित्त गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ येवला येथील पद्मावती लॉन्स येथे नाशिक जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माननीय आमदार ॲडव्होकेट शिरीषकुमार कोतवाल यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. या प्रसंगी इयत्ता 10वी, इयत्ता 12वी परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा भव्य असा सत्कार समारंभ आयोजित केला होता. या प्रसंगी तालुका अध्यक्ष येवला तालुका काँग्रेस कमिटीचे ॲडव्होकेट समीर देशमुख व शहर अध्यक्ष येवला शहर काँग्रेस कमिटी प्रीतम पटनी, तसेच प्रतिभा मोहिते, एलमामे मॅडम, दाने सर, रामनाथ पाटील सर, कंदलकर, मंगलसिंग परदेशी आदी कार्यक्रमात व विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ऋतुजा घोडेकर हिने केले.
आज 19 जून, राहुल गांधींचा हा वाढदिवस आणि या निमित्तानं गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव समारंभ येवला तालुका काँग्रेस पक्षाच्या वतीने या ठिकाणी होतोय. जी मुलं समाजामध्ये, शाळेमध्ये वागताना चांगले मार्क घेतात आणि ती मुलं त्यांचा सत्कार करणं, त्यांचं मनोधैर्य वाढवणं हे खऱ्या अर्थानं सामाजिक दृष्टीनं फार गरजेचं. आणि कालांतराने ते मुलं देखील दुःखी होतात. आज वाटतं की आपण फार मजेत आहोत, पण जे आज कष्ट उपभोगतील, कष्ट जोपासतील, कष्ट करतील शिक्षणाचे, तेच भविष्य काळामध्ये यशस्वी होतील. इंदिराजी गांधी या देखील पंतप्रधान होत्या. त्यांचे वडील राहुल गांधी, की आज आपण जो मोबाईल पाहतोय ना, या मोबाईल किंवा संगणकाची क्रांती या देशामध्ये घडली ती राहुल गांधी आणि सॅम पित्रोदांच्यामुळे घडली. आज आपल्या प्रत्येकाच्या हातामध्ये जो मोबाईल आलाय, या मोबाईलनं काय काय खाल्लं? आपला तो काळ्या रंगाचा मोबाईल खाल्ला, खाल्ला की नाही? बँक संपवली, कॅल्क्युलेटर संपवलं, घड्याळ संपवलं आणि मनुष्याला मनुष्यात बसवणारं सगळं संपवलं. हे देण्याच्या मागचा राहुल गांधींचा, आपला राजीव गांधींचा विचार होता. माझा समाज शिकून सुशिक्षित झाला पाहिजे, कमी वेळात त्याची कामं झाली पाहिजे. पूर्वीच्या काळात तुम्हाला आठवत असेल, ती जुनी माणसे त्यांना, पूर्वीच्या काळामध्ये प्रत्येक घरामध्ये फोन नव्हता. फक्त पीसीओ किंवा पोस्ट ऑफिसमध्ये फोन असायचा. बरीचशी माणसं अशी आहेत की त्यांनी देखील नापास हा विरोधा.
आज वेगळ्या पद्धतीने कार्यक्रम हे केला आहे, काय सांगाल तुम्ही आज?
समाजामध्ये जी मुलं उत्तीर्ण होतात त्या मुलांच्या पाठीवर समाजातली काही समाजधुरीण मंडळी जेव्हा प्रेमानं पाठीवर थाप मारते आणि लढ म्हणते, तेव्हा त्या मुलांना त्यांच्या आयुष्यामध्ये शिक्षणासाठी जेव्हा पुढं जायचं असतं त्यावेळी हुरूप येतो आणि असे कार्यक्रम समाजामध्ये होणं ही खऱ्या अर्थानं काळाची गरज आहे. तर समीर देशमुख आणि त्यांच्या सहकार्याने जो हा कार्यक्रम केला त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो, त्यांना शुभेच्छा देतो. ज्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी 1, 2, 3 नंबर मिळवले, चांगली मार्क मिळवले, त्या सगळ्या विद्यार्थ्यांना तालुक्यातल्या मी शुभेच्छा देतो आणि त्यांना त्यांच्याकडनं एक अपेक्षा व्यक्त करतो की आपले आईवडील आपल्याकडनं काहीतरी अपेक्षा ठेवतात, आपले शिक्षक आपल्याकडनं अपेक्षा ठेवतात आणि यशस्वी होण्यासाठी म्हणून ते कष्ट करतात, दोन पैसे खर्च करतात. याची जाण ठेवून सगळ्या विद्यार्थ्यांनी जर कष्ट केले तर निश्चितच एक चांगलं वातावरण समाजामध्ये निर्माण होऊ शकेल. त्यांना देखील मी शुभेच्छा देतो.
येथे खासदार माननीय राहुलजी गांधी यांच्या वाढदिवसानिमित्त नाशिक जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सन्माननीय माजी आमदार शिरीष कुमारजी कोतवाल साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आज येवल्या तालुक्यातील आणि शहरातील ज्या शाळेंमधील पहिले 3 क्रमांकाने जे विद्यार्थी उत्तीर्ण झालेले आहेत त्यांचा गुणगौरव सोहळा आज येथे आयोजित केलेला होता. या गुणगौरव सोहळ्यातून नक्कीच या विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळेल आणि यापुढेही येवला तालुका आणि शहर काँग्रेस कमिटीतर्फे विद्यार्थ्यांच्या हिताचे वेगवेगळे मार्गदर्शनपर शिबिर आणि विविध उपक्रम राबवले जातील.